Latur येथील आरोग्यम नॅचरोपॅथी क्लिनिक लातूर या ठिकाणी दिनांक 17, 18, 19 ऑगस्ट रोजी नॅचरोपॅथी थेरपिस्ट डॉक्टर मंगेश हांडे यांचे नॅचरोपॅथी थेरपी कॅम्पचे आयोजन करण्यात आले आहे. तरी वेदनाग्रस्तांनी क्लिनिकमध्ये उपचार घेऊन वेदनांपासून आराम मिळवावा असे आवाहन डॉक्टर मंगेश यांनी केले आहे. पुणे येथील प्रथमच लातूर येथील आरोग्यम नॅचरोपॅथी क्लिनिक लातूर या ठिकाणी युनानी आणि हर्बल औषधांच्या सहाय्याने आमच्या अनुभवी डॉक्टर टीम आणि थेरपिस्ट यांच्या मदतीने केवळ 15 ते 20 मिनिटांच्या थेरपीत शरीराच्या कोणत्याही वेदनांपासून आराम मिळवा. दिनांक 17, 18, 19 ऑगस्ट रोजी 3 दिवस पेन रिलीफ थेरपी जंक्शनच्या आरोग्यम नॅचरोपॅथी क्लिनिक लातूर या ठिकाणी हाडांच्या संदर्भात मान, पाठ, खांदा, हातपाय, कंबरदुखी, गुडघेदुखी, हातापायांना मुंग्या येणे, जुन्या वेदनांनी ग्रस्त असलेल्या रुग्णांसाठी अति उपयुक्त थेरपीच्या सहाय्याने वेदनांपासून आराम मिळवण्यासाठी दिनांक 17, 18, 19 ऑगस्ट रोजी लातूर या ठिकाणी 3 दिवस कॅम्प आयोजित करण्यात आला आहे. नाव नोंदणीसाठी संपर्क 9563638786 आणि 9561392305 यावर बुकिंग करा आणि आपले जीवन वेदनारहित जगा. पत्ता स्वामी विवेकानंद चौक, सारोळा रोड, SBI bank शेजारी, लातूर.
मांडी घालायला.
काय नाव काकू आपलं?
रुक्मिण धनंजय भुजारे.
कुठून आलो आपण?
ढाळेगाव नाल.
काय त्रास होता आपल्याला?
गुडघ्याचा आणि खाल्ल्या शिराचा उजवीचा.
ओके, आता आपल्या इथे जे ट्रीटमेंट घेतलं तुम्ही, तर काय गोळ्या औषध दिलं तुम्हाला आता?
नाही नाही, काहीच केलं नाही.
बरं, आता कसं वाटेल आपल्याला?
आता कमी वाटायला. व्यायाम केला.
आणि हे किती दिवसापासून मांडी घालून बसता येत नव्हतं आपल्याला?
आता 2-3 वर्ष झालं.
2-3 वर्षे. आणि मग आपल्या इथे थेरपी केल्याच्या नंतर
मांडी घाला आली मला आज.
मग आता हे आपल्या लोकाला काय संदेश देणार आपण?
तिथे जावा, कमी झालं.
ओके, चालते, धन्यवाद काकू.
नाव काय काकू?
पार्वतीमुळे.
कुठून?
हं?
गाव?
लातूर, श्रीकृष्णनगर.
लातूरमध्ये कुठं? त्रास काय होता तुम्हाला?
पायाला मुंग्या. एक वर्ष सारखं मुंग्या येतो पायाला.
आणखी?
मला जरा चालायला गेलं की नुसतं की नाही असं एक अर्धा तास चालले की एक तास नाही, इथून इतका रस्ता ओलांडला की म्हणजे बसावंच लागले मला. बसल्याशिवाय पर्यायच नाही. बसल्यानंतर तर मग चक्कर येऊन पडेल वाटतंय, नाहीतर ही ही बी पाय असं आदर व्हायला.
कुठं दवाखान्यात नाही का दाखवलं मग?
रुबी हॉलला गेला की हे काढले की MRI केले.
पुण्याला रुबी हॉलला.
हा, रुबी हॉलला त्यांनी सांगितलं नॉर्मल शिर दबल्या, तशी काही घाबरायची गरज नाही, परंतु ती गोळ्या घेतल्या तरच बरं वाटायला, पण गोळ्या आणखी तेवढं बरं वाटलं, पुन्हा आणखीन दुखायला चालू होते.
तिथं काय बोलले? पेन किलर घेतलं की तेवढ्यापुरतं तेवढं कमी व्हायचं ना, गोळ्या बंद झाल्या की अजून दुखायचं. बरं, अगोदर कसं चालत होता?
एकदम भारी,
अगोदर अगोदर अगोदर
एकदम चांगलं. माझ्यासारखं चालणार कुणी चालणार नाही.
तसं नाही, म्हणजे ट्रीटमेंट करण्याच्या अगोदर कसं होतं, कसं चालत होता?
गं.
तिथपर्यंत जावा बरं.
असं.
आणि आता कसं चालताय?
आता एकदम चांगलं चाललंय.
आता ट्रीटमेंट झाल्याच्या नंतर कसं चालताय?
का असं.
कसं वाटतंय आता?
एकदम चांगलं वाटतंय.
किती टक्के फरक पडलाय?
75%.
मग आता अशी थेरपी केल्यावर तुम्हाला चांगलं वाटतंय का दवाखान्यात जाऊन गोळ्या खाल्लेलं चांगलं वाटतंय?
असं चांगलं वाटालंय. असं चांगलं वाटालंय.
ठीक आहे.
आरोग्यम वेदनामुक्ती उपचार केंद्रामध्ये आपण सर्व प्रकारच्या वेदनांचे निवारण करतो. जसं की समजा हाडांचा वेदना असो, पाठ, कंबर, मान, पाठ, सांधेदुखी, कंबरदुखी, मुंग्या येणे, अशा असाधारण आणि असह्य वेदनांवर आपण उपचार करतो. आणि उपचार असे केले जातात की 10 ते 15 मिनिटात त्याचं सॅटिस्फॅक्शन भेटून जाते पेशंटला जाग्यावर. मग त्यासाठी आपण कुठला मेडिसिन देत नाही किंवा इंजेक्शन वगैरे काहीच देत नाही आणि फक्त थेरपीमध्ये आपण त्यांची वेदना कमी करून टाकतो.
यासाठी पेशंटला औषधे कोणती वापरली जातात?
औषध ट्रीटमेंट करताना आपण औषध कुठलीच नाही वापरत. ट्रीटमेंट झाल्याच्या नंतर आपण त्यांना हर्बल आणि युनानी पद्धतीचे औषध देतो, जेणेकरून त्यांना फक्त टॉनिक या स्वरूपामध्ये औषधाचा लाभ घेतला जाईल आणि त्यांना त्याचा फायदाही भरपूर प्रमाणात होतो.
NTV news Marathi, Latur.